हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आहे मकर संक्रांती आणि ही मकर संक्रांतीच्या अगोदरची व्हिडिओ क्लिप आहे. भोगी दिवशी संध्याकाळी मी समीक्षेच्या हातावर मेहंदी काढत आहे. टायमिंग सांगते, वाजले आहेत रात्रीचे अकरा. अकरा वाजता मी तिच्या हातावरती मेहंदी काढत आहे. खूप वेळ झाला होता रात्री झोपायला. मी एवढ्या उशिरापर्यंत तिच्या हातावर मेहंदी काढते जागून आणि तिची वळवळ वळवळ चालू आहे. व्यवस्थित हातही देणार, थोडीशी रागवले आणि त्यानंतर मग तिने मी हात व्यवस्थित देऊन मग मेहंदी अशी कंप्लीट काढून घेतली. बघा, दादाही झोपला आहे, समीक्षाही झोपलेली आहे. तिला पण खूप कंटाळा आलेला, ती पण तिला झोप आलेली होती आणि मग तरी मेहंदी पण काढायची होती, मेहंदी पण काढायची हौस होती. तर म्हटलं चला लेकराच्या हातावर थोडीशी मेहंदी काढली, जमेल तशी काढली आणि माझ्या हातावर पण नंतर मी काढली थोडीशी. तुम्हाला ते मी उद्या सकाळी दाखवणार आहे, पण आता बाय करणार आहे सर्वांना गुड नाईट. आपण भेटत आहोत संक्रांती दिवशीच पंधरा तारखेला, म्हणजे सोमवारी सकाळी. तर आता माझी चाललेली आहे बघा देवपूजा. आज सूर्य सूर्यदेवांना मी जलार्पण करत आहे. आज सूर्याने मकर राशीत प्रवेश केलेला आहे. आता इथून पुढे दिवस तिळा तिळाने मोठा होतो. तर आता सूर्याला जलार्पण करून घेते आणि देवपूजा, देवाला फक्त मी आज दिवा लावणार आहे. जास्त वेळ आज मी बाहेर दिलेला नव्हता. सकाळी उठायलाही आज उशीर झालेला होता. सकाळी मी सहा वाजता उठलेली. त्यानंतर पुढचं अंगणाची साफसफाई वगैरे, पार्किंग वगैरे धुतलं. तर बघा, पार्किंग तर धुतल्याशिवाय सणसुद्धा आहे, त्यामुळे मोटर चालू करून सगळं व्यवस्थित धुवून घेतलं पार्किंग. आणि माझी उंबरठ्याची पूजा वगैरे चालू आहे. झेंडूचे फुलं वगैरे तोडून आणली आणि इथला जो कलश आहे ना तो तिथले मी थोडासा सजवून घेतला आणि उंबरठ्यावर थोडीशी रांगोळी काढून घेत आहे. आज बायकांसोबतच मी जाणार आहे वौसायला. म्हणजे पहाटेचं मी गेल्या वर्षी गेले होते वौसायला, पण ह्या वर्षी बायकांसोबत म्हटलं चला थोडंसं आपल्या आजूबाजूच्या शेजारच्या बायकांबरोबरच गेलं वौसायला तर छान वाटतं. म्हणजे त्यांच्यासोबत जायचं म्हटल्यावर त्यांच्याच वेळेनुसार, म्हणजे कसं आपलं डेली रुटीनचं कामं बारा एक वाजेपर्यंत आवरतातच. मग तिथून पुढे सगळे आज सगळ्यांच्या आवरावर म्हणजे साड्या वगैरे घालणे, मग तिथून पुढं मेकअप वगैरे, मग खूप वेळ जातो तोपर्यंत. म्हणजे त्यांच्यासोबतच माझंही आवरेल या हिशोबाने मग मीही आवर आवरायला घेतलेलं होतं. मी जर पहाटे लवकर उठून स्वयंपाक वगैरे करून घेतला असता तर मग माझा मग दिवसच पूर्णपणे मग आळसलेला गेला असता. त्यामुळे नेहमीप्रमाणे आपलं डेली रुटीनप्रमाणे सहा सकाळी सहा वाजता उठून हे माझं चालू आहे बघा देवपूजेची कामं. आणि इथून पुढे मग मी आता डाळ टाकणार आहे शिजायला. पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे अगदी बारा एक वाजेपर्यंत आवरून घेईल आणि तिथून पुढे मग आपल्या आपल्या कॉलनीतल्या बायकांसोबत मग मी वौसायला जाणार आहे. पण त्याआधी बघा आता हे सकाळचं रुटीन जे संक्रांतीचं आहे ते मी शेअर करत आहे.
असा विचार करत होते की ओवसण्याचा किंवा पुरणपोळीचा सगळा व्हिडिओ मी एकत्रच अपलोड करणार होते, पण बघितला व्हिडिओ किती झाले तर खूप सारे व्हिडिओ झालेले होते. तर म्हटलं चला दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करावा, सकाळचा एक आणि दुपारचा एक. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळीच उशिरा येत आहे आणि जो ओवसलेल्याचा दु तिथून पुढचा जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी आपला नेहमीप्रमाणे संध्याकाळी येईल. तर आता डाळ बघा घेतलेली आहे दीड वाटी, दीड वाटी डाळ घेतली. कुकरमध्ये चांगलं पाणी खळखळाचं उकळलेलं आहे, पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर मग आपण धुवून घेतलेली ही हरभरा डाळ त्यामध्ये टाकायची. घरची जर घरी बनवलेली जर डाळ असेल ना तर त्याला धुवायची काही गरज पडत नाही, त्या डाळीला तेल लावून मग आपण शिजायला टाकू शकतो. पण ही विकतची डाळ असते ना ती मग त्याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे थोडीशी धुवून घ्यायची एक दोन वेळा आणि ती उकळत्या पाण्यामध्ये डाळ टाकून द्यायची. त्यामध्ये तेल, हळदी पावडर टाकायची. हळदी पावडरने छान असा आपल्या पुरणाला रंग येतो आणि तेल टाकल्यामुळे डाळ अगदी मऊसूद शिजते. आणि कुकरचं झाकण लगेच लावायचं नाही, अगदीच त्याची जी काही खळखळून उकळी आहे डाळ टाकल्यानंतर, तेल तेल टाकल्यानंतर ते जाऊन द्यायचं सगळं असं पाच मिनटं चांगलं तसंच ओपन म्हणजे ठेवायचं, झाकण न ठेव लावता, आणि त्यानंतर झाकण लावायचं. बघा अजिबात डाळ ओतू गेलेली नाही आहे, शिट्ट्या पण व्यवस्थित आरामशीर होतात. आणि डाळ शिजवताना थोडंसं पाणी कमीच ओतात, म्हणजे जास्त असं भरपूर पाणी जर ओतलं तर ते ओतू जाणारच. तर ही बघा डाळ तीन ते चार शिट्ट्यामध्ये चांगली शिजलेली आहे. मी ही तीनच शिट्ट्या केलेल्या होत्या, कुकर मोठा आहे ना त्यामुळे तीन शिट्ट्या केलेल्या, ती छान अशी डाळ शिजलेली आहे. डाळीमध्ये पाणी कमी असलं की वरून पाणी आपल्याला गरम पाणी टाकता येतं आणि येळवणी काढता का काढून घेता येतं. तर बघा मी एक पातेलं असं पाणी गरम केलं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे. इकडे बघा समीक्षा मेहंदी काढत आहे, तेल लावून उठलेले आहे आता आणि उठल्या उठल्या तिचं बघा तेल लावून ती मेहंदी काढण्याचं काम चालू आहे. इकडे ही माझी डाळ वगैरे शिजलेली आहे आणि त्यामध्ये मी गरम पाणी ओतलेलं आहे आणि येळवणी त्याचं काढून घेत आहे. तर पूर्ण अशी चाळण ठेवली, खाली मोठी साईजची कढई ठेवली आणि वरून असा कुकर दिलेला आहे ओतून. आणि हे येळवणी ना घट्ट निघतं, मला अजिबात डाळ वगैरे ठेवावी लागत नाही आमटीसाठी. डाळ शिजलेलं पाणी जे आहे ना ते आमच्याकडे तर त्याला येळवणी बोलतात, काही भागामध्ये कट असं बोलतात. तर मी पण आता यूट्यूबमध्ये आल्यापासून ते कट कट ऐकलं, कटाची आमटी कटाची आमटी. मला असं वाटलं तिखट टाकून बनवतात तरीदार, त्यालाच कट वगैरे म्हणतात की काय, पण कटाची आमटी म्हणजे ते येळवणीचं पाणी जे आहे ना त्यालाच ते कट म्हणतात, म्हणजेच आमच्याकडे येळवणी बोलतात. तर आता मी तिखटाची आमटी बनवणार आहे, आपली काळ्या तिखटाची, आपली साठवण्याच्या मसाल्याची, हिरव्या मिरचीची नाही बनवणार. तर आता मी इकडे सगळं लाईटीचं जे काही काम आहे ना मिक्सरचं ते करून घेत आहे. डाळ आता इकडे चांगलं पाणी त्याच्यातलं नितळत आहे तोपर्यंत मिक्सरचं काम हे करून घेतलं आणि लगेच गरम कढईमध्ये आता ही डाळ टाकलेली आहे, गूळ फोडून घेतला आहे आणि दीड वाटी हिशोबाने डाळ घेतली आहे. तर मी एक सव्वा वाटीच्या हिशोबाने असं म्हणजे अंदाजेच सगळं घेतलं, याच्यात काही हिशोबन मापन अजिबात नाही आहे. मी अंदाजेच असं सगळं असं घेते प्रमाण. आपल्या एका घरा घरातल्या एका गृहिणीला सगळा अंदाज हे परफेक्ट माहिती झालेलं असतं, त्यामुळे काही मापन त्याचं काही नसतं. संक्रांती दिवशी सकाळची माझी इतकी धावपळ की म्हटलं चला आता सगळ्यांबरोबर जरी आपलं आवरायचं असलं तरी व्हिडिओ शूट वगैरे होतं, रेसिपी वगैरे शूट करणं आणि त्यामध्ये आपल्याला वेळ होऊ नये, सगळी घरातली कामं आवरावीत, भांडे कपडे वगैरे काही राहू नये, त्यासाठी माझी खूप सारी गडबड. त्याचबरोबर साहेब पण कामाला जाणार होते, त्यांचा टिफिन होता, त्यांना पण ते जेवण वगैरे, मुलांचं जेवण आहे, स्वयंपाक तर वेळेत व्हायला हवाच. आणि तसा माझा झालेला होता स्वयंपाक. पुरणपोळीचा स्वयंपाक करायला असं फारसा काही जास्त वेळ लागत नाही आहे. आणि कोल्हापूर भागामध्ये बघा बटाट्याची भाजी वगैरे सगळं बनवतात. आता आमचे शेजारचे ताई आहेत ना, त्यांच्याकडे भाजी वगैरे को बटाट्याची भाजी वगैरे बनवतात. आपल्याकडे नाही, काही नाही, गुळवणी, आमटी, भात आणि पोळ्या.
माझा चाललाय बघा स्वयंपाक. तुम्ही हा व्हिडिओ आता संध्याकाळी पाहता असणार आहे, संध्याकाळी सात आठच्या दरम्यान माझा टायमिंग आहे बघा सात वाजताचं.
कळलं
तर हे फोनवर बोलायला आणि झालं आता डाळ परतायला टाकली आहे, गुळवणी ठेवले, पलीकडे भात झालाय, आमटी टाकते आणि हे पुरण आहे त्या दादाकडे मी वाटायला देणार आहे.
जाणार होता तो एक तारखेपासून मार्ग म्हणून बायको यायचं. अचानक आता गेला
आणि पोळ्या लाटून घेते, पीठ मळायचं आहे अजून, पीठ बाकी ठेवलंय. म्हटलं एवढं सूर्यप्रकाश आतमध्ये येतो, पीठ तर मग वातावरणाने खराब होईल म्हणून थोडं बा बाजूला ठेवलं.
येणार येणार का आता झालं की दोन चार दिवसामध्ये गेला असेल.
आता हे परतत परतत मी पीठ मळून घेते. वरती हे परततंय, बारीक गॅसवर ठेवणार आहे ह्याला.
आठ दहा दिवस गायब आहे तो. एक दिवस सकाळी गायब, तेवढी एक शिफ्ट केली तिने, परत जनरलला बी त्यानं हाफ घेऊन गेलाय म्हणा पाटील.
झालं, चहा झाला, नाश्ता झाला, सगळ्यांच्या आंघोळ्या झालेल्या आहेत आणि नाश्त्याचे भांडे पण घासले, चहाचे भांडे घासले बघा या बाजूला. तर चला आता आमटी फोडणीला टाकून पोळ्यात लाटायचे, पीठ मळायचे, झालं मग आवरून मग मस्तपैकी वौसायला जाऊया आपण.
हा शिफ्टला हाफ घेऊन गेला आणि संध्याकाळी अकरा वाजता गेला म्हणून तिथून पाटला सांगत होता.
इकडे बघा गूळ टाकल्यानंतर हे पुरण अशा पद्धतीने झाले. आणखी याला घट्ट होऊन द्यायचं आहे. आणि इकडे हॉलमध्ये बघा समीक्षा चालू आहे रूम फ्रेशनर मानाय मारायचं. तर आता सण वगैरे आहे, घरामध्ये छान असं फ्रेश वाटलं पाहिजे आणि थोडंसं सुगंधी म्हणजे मनही प्रसन्न होतं, वातावरणही छान प्रसन्न होतं. सकाळचं माझं धूपदीप झालेलंच असतं, पण आता हे टायमिंग बघा आता झालेलं आहे सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे, त्यामुळे समीक्षा ते रूम फ्रेशनर मारत आहे. तर इकडे आता पुरणसुद्धा झालेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार चवीनुसार नाही थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे आणि विलायची पावडर टाकली थोडीशी. विलायची पावडर संपलेली आहे, मला आता करावी लागणार आहे सगळ्या पावडर वगैरे. आणि त्यानंतर इकडे बघा बडीशेप आणि काय म्हणतात सुंठ, सुंठ बडीशेपची पावडर केलेली आहे ती टाकली दोन चमचे, म्हणजे बा छोटे दोन चमचे. आणि त्यानंतर हे पुरण बघा मिक्स करून मी दादाकडे दिलेलं आहे वाटायला. दादा ही माझी एक मुलगीच आहे बघा, प्रत्येक सणाला मला हे वाटून देतो, पुरण तयार करून देतो. आणि थोडं शेवटी राहिलेलं त्याला ज आलं नव्हतं, जमलं नव्हतं, म्हटलं मग मी थोडं राहिलं शिल्लक तर ते तू वाटून घे. तर इकडे येळवणी हे काढलेलं आहे आणि आता ही कढई जी आहे ना ती मला घासून घ्यावी लागेल आणि त्यामध्ये मग आमटी करायची आहे. तर आता कढई ठेवली बघा गरम करायला, तेल टाकलेलं आहे चांगलं भरपूर असं, आणि जिरे मोहरीची फोडणी घातली आणि त्यामध्ये टाकलेलं आहे लसूण, अद्रक, खोबरं, कोथिंबीर आणि कांदा, त्याबरोबर मीठही टाकलेलं होतं चवीनुसार. असं हे वाटण केलेलं आहे ते तेलामध्ये टाकलेलं आहे, मिक्स करून घेते. आणि त्यामध्ये टाकलेला आहे खूप सारा फ्रेश कढीपत्ता. तर आमटी म्हटलं की कढीपत्त्याशिवाय अपूर्णच आहे बघा. कढीपत्ता खूप सारा जेवढा टाकेल तेवढा आमटी छान होते. तीन क फांद्या अशा म्हणजे बघा पानं टाकलेले आहेत कढीपत्त्याची, छान असा वाससुद्धा येत होता त्याचा. तर मस्त कढीपत्ता त्यामध्ये तेलामध्ये ह्या फोडणीमध्ये मी परतून घेते. येळवण्याची आमटी करताना त्यामध्ये ना थोडासा मटण मसाला टाकायचा, त्यामुळे आमटीला छान चव येते. इथे मी सुहानाचा मटण मसाला टाकलेला आहे आणि एव्हरेस्टचा गरम मसाला टाकलेला आहे. हे दोन्ही मसाले टाकले, मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपली हळदी पावडर वगैरे, त्याचबरोबर घरचा काळा मसाला, गोडा मसाला, धनिया पावडर हे टाकायचे एक एक चमचा आणि मिक्स करून घ्यायचं. हे आपले रेग्युलर माझे बेसिक मसाले आहेत ते मी टाकलेले आहेत. काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा टाकलेले आहे आणि घरचा काळा मसाला बघा दीड चमचा टाकलेला आहे. तर हा आपला घरचा काळा मसाला आहे बघा, मसाल्याच्या डब्यात मी ठेवलेला आहे, तो दीड चमचा टाकला आणि इथं सगळे मसाले मिक्स करून घेते. तेलामध्ये छान फोडणी बसलेली होती आमटीची. आणि ही आमटी मला आता जशी मी पहिले ना मी हिरव्या मिरचीची बनवायची आणि त आता ही जशी जी आपली साठवणीच्या मसाल्याची बनवते ना लाल, ती आमटी मला खूप आवडते आणि ह्यांना पण आवडायला लागली, मुलं वगैरे खातात आवडीनं, तेव्हापासून मग हीच बनवते आमटी. तर या ठिकाणी या वेळेला ना गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची, म्हणजे कढई पण चांगली तापते, मसाला पण छान परततो आणि आपण जे वरून पाणी ओततो त्याचा तडका छान बसतो, म्हणजे फोडणी एकंदरीत काय तर फोडणी छान बसते. तर बघा मिक्स करून घेतलेला आहे, पाण्यामध्ये थोडं पाणी टाकून हा मसाला शिजवून घेते आणि पुन्हा मग सगळं असं येळवणी वरच्यावर वरच्यावर ओतून घेते. एकदम असं ओतलं ना भक्कन ते थंड होते फोडणी आणि चव येत नाही आहे त्याला. थोडं थोडं हळूहळू पाणी ओतलं आणि ते पाणी मग गरम होत जातं आणि भाजीला पण छान अशी चव येते. भांडं पण छान असं गरम राहतं आणि जर एकदम पाणी ओतलं तर ते भांडं पण आपलं थंड होऊन जातं, म्हणजे कढई पातेलं जे काही असेल ते. तर थंड पाणी आपण वापरत असेल, थंड येळवणी झालं असेल तर, गरम पाणी वापरत असेल तर एकदम पाणी ओतलं तरी चालतं. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतलेली आहे. तर ही झालेली आहे आपली बघा येळवण्याची आमटी तयार. पाच ते सात मिनटं उकळून घेतल्यानंतर हे अशा पद्धतीने झालेले आहे, बघू शकता. त्याला दाटसरपणासुद्धा आलेला आहे, अगदी जास्त पातळ असे झालेले नाही आहे. प्यायला भाताबरोबर हे खायला मस्त झालेले आहे आमटी. आता मी काय लगेच मी पोळ्या लाटून घेणार आहे. पुरण दिलेलं आहे दादानी वाटून, आता पटकन अशा पोळ्या लाटून घेत आहे. सगळे तयार केलेले आहे पोळ्याची, पीठ वगैरे छान असं मस्त म मळून घेतलेलं आहे. पुरण देखील एका भांड्यामध्ये एका वाटीमध्ये काढून घेतले आणि तेल एका प्लेटमध्ये काढून घेते. कुरडई वगैरे तळायचे आहे देवासाठी, म्हणजे नैवेद्य दाखवण्यासाठी दोन तीन पोळ्या मी लाटून म्हणजे घेतलेल्या आहेत बघा आता ह्या व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये. आणि लगेच मी कुरडई पापड तळून घेत आहे. पापड तांदळाचे घेतलेत आणि कुरडया घेतलेल्या आहेत. भजे वगैरे आज मी काढणार नाही आहे. दादाला पण खोकला आलेला आहे आणि आज खूपच गडबड, संक्रांतीची गडबड म्हणजे वौसाला जायचं त्याआधीच साडी घालणं, तो तो वेळ गाठणं हा खूप म्हणजे हे आहे, मुश्किल आहे. कारण की सगळ्या बायकांबरोबर आपलं देखील आवरलं पाहिजे आणि त्यामुळे बघा गडबड चालू आहे. आणि म्हणून भजे वगैरे आज मी काही करत बसले नाही, फक्त कुरडई पापड तळून घेतले आणि देवाला लगेच नैवेद्य मी दिलेला आहे दाखवायला. म्हणजे यांनी दाखवला सगळीकडे तुळशीला वगैरे आणि घरामध्ये पण खणाला वगैरे. आणि जेवायला म्हणजे मुलं वगैरे म्हणजे मोकळे होतात जेवायला लगेच. असं मुलांना कसं गरम गरम पोळी दिसली समोर की स्वयंपाक वगैरे दिसला की लगेच भूक लागते किंवा आपल्याला पण म्हणता येते जेवा रे पटकन, असं गरम स्वयंपाक आहे, आपल्याला पण बाहेर जायचं असतं, मग त्यामुळे पटकन त्यांना पण जेवायला जेव घालता येतं. आणि माझी समीक्षा दादा दोघं पण पोळ्या लाटायला बसलं की पटकन म्हणतात दे मम्मी जेवायला, झाला का तुझा स्वयंपाक. आणि म्हणजे स्वयंपाक त्या पुरणपोळी स्वयंपाक आवडतो मुलांना पण, मुलं पण खातात पुरणपोळीचा स्वयंपाक.
पुरणपोळी लाटताना मध्यभागी अजिबात लाटायचं नाही, अगदी कडेपासून लाटायची. प सुरुवातीलाच फक्त आपण मध्यभागी लाटून फिरवायचं आणि नंतर नंतर जसं जसं पोळी आपली म्हणजे लाटतो ना तशी कडेपासूनच कडाच लाटत जायचं. अगदी शेवटच्या क्षणाला आणि सुरुवातीलाच फक्त आपण मध्ये लाटून फिरवायचं आहे. अशा पद्धतीने कडे पोळी कडेपासून पोळी लाटून घ्यायची आणि तव्यावर भाजायला टाकायची. मस्त अशी टम्म फुगलेली पोळी बघू शकता, मस्त झालेली अगदी मऊ लुसलुशीत आणि सगळ्या पोळ्या अशाच झालेल्या आहेत, सगळ्या फुगलेल्या आहेत बघा ताईंनो. मस्त पुरण वगैरे छान झालेलं होतं, पीठही छान झालेलं होतं, त्याच्यामुळे पुरणपोळ्या मस्त झालेल्या आहेत बघा. कणिकही छान झालेली होती. तर सगळा स्वयंपाक आता झालेला आहे, त्यानंतर तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता इकडे बघा ही आमटी आपली झालेली आहे कुरडई पापड तळलेले आहेत.
आणि हे गुळवणी
इकडे कुकरमध्ये भात आहे आणि इकडे पोळ्या दोन चपात्या झालेल्या होत्या आणि बाकीच्या खालच्या आहेत ना त्या पोळ्या आहेत. ह्या वरची वरती दोन चपात्या झालेल्या आहेत. तर पुरण आणि कणिक कधीच मापात होऊ नये, थोडंफार तर कोणतं तरी शिल्लक राहावं, म्हणजे पुरण तरी किंवा मग कणिक तरी, आमच्याकडे असंच म्हटलं जातं. तर माझी कणिक शिल्लक राहिलेली होती, दोन चपात्या झालेल्या होत्या आणि हे एवढ्या अशा इतपत पोळ्या म्हणजे दोन वेळचा माझा हा स्वयंपाक झालेला आहे. इकडे आता समीक्षा आणि वेदिका हे दोघींना दिलेलं आहे जेवण करायला. काल पण तिला वेदिकाला मी म्हटलं खेंदड भाकरी खायला थांब, तर ती थांबली नव्हती. म्हटलं आज तरी मग पुरणपोळीचा स्वयंपाक जेवून घे. आता दोघींना दिलेला आहे जेवायला आणि किचन ओटा म्हणजे तसंच ठेवलं, भांडे वगैरे अजून घासायचे, फक्त जे काही स्वयंपाक होता तो झाकून ठेवला आणि आलेला आहे कपडे धुवायला. आज काय मी जास्त कपडे काढलेले नव्हते धुवायला, फक्त मुलांचे सात्विक आणि समीक्षा दोघांचे मी एक एक ड्रेस स्कूलचे घेतलेले होते धुवायला आणि आपलं रेग्युलर रोजचं धुणं एवढंच होतं. जास्त काय आज मी कपडे पॅन्ट शर्ट वगैरे इतर काही काढलेलं नव्हतं. म्हटलं चला आहे तेवढं रोजचं कपडे धुवून काढावेत आणि पटकन असं आवरून घ्यावं. कपडे तर मी आज खरं धुणार नव्हते, पण माझा स्वयंपाक जरा लवकर आवरला आणि म्हटलं अजून टाईम आहे आपल्याकडे, तर म्हटलं चला पटकन असं हातासरशी पंधरा वीस मिनटामध्ये कपडे धुवून टाकावेत. एकदा जर राहिले तर मग पाच चार ते पाच वाजेपर्यंत राहतील आणि सकाळचा होईल म्हणलं उशीर थोडासा, पण कपडे तर वेळेत झाले तर सुकतील देखील आपले बाकीची किंवा कामं होईपर्यंत. एक भांडे किचन वाट्यावरती राहिले तरी चालतील, पण कपडे म्हणलं पहिले धुवून घ्यावेत आणि भांडे काय आपण ववसून वगैरे आल्यानंतर घासता येतील, तर कपडे मग धुवून टाकत आहे बघा. मी कपडे धुवत होते तोपर्यंत साहेबांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मी लगेच भांडे घासून घेतले. माझा आज उपवास, ववसून आल्याशिवाय जेवण वगैरे आमच्याकडे करत नाहीत, म्हणजे मला वाटतं कुणाकडेच नसेल वव असल्याशिवाय जेवतच नाही आहेत. विडे वगैरे घ्यायचे आणि त्यानंतर संध्याकाळी मग जेवण करायचं. भोगीला पण आमच्याकडे असंच असतं, भोगी दिवशीच खण वगैरे आणायचे, खेंदड भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग जेवण करायचं.
ताईंनो सगळं काम आवरले. आता वाजले बारा, भांडे झाले, कपडे झाले, बघा फरशी फक्त बाकी राहिली. फरशी काय आज पुसणं होणार नाही, रोज रोज त्याला काय पुसत बसायचे. आज आता सण आहे त्याच्यामुळं काल चांगली व्यवस्थित सगळं साफसफाई करून घेतलेले, आज काय फरशी वगैरे पुसत नाही. तर सकाळपासून आज ही साडी घातली, आता बदलायची आणि मेहंदी तुम्हाला दाखवायची राहिली. हे बघा माझी मेहंदी समीक्षाची तुम्हाला दाखवेल.
आणि आता आवरणार आहे मस्त. आता संक्रांतीला ओसायला जायचंय. आता झाले, मस्त साडी घालते, मेकअप करते. मेकअप नाही, आपली फॅरन लावली वगैरे, पावडर लावायची आणि निघायचं. मग ताट वगैरे करायचं आणि चला मग.